माझं नाव मंगेश. मी सोलापूरमध्ये राहतो. माझ्या लग्नाच्या चार वर्षानंतर माझा घटस्फोटही झाला होता. मी जी आता तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ती जवळजवळ तीन वर्षांपूर्वींची आहे. तेव्हा माझं वय तीस वर्ष होतं आणि त्यावेळेस माझ्या लग्नाचा घटस्फोट होऊन फार काळ झाला नव्हता. घटस्फोटानंतर मला खूप एकटं एकटं वाटू लागलं होतं आणि हा एकटेपणा मला आयुष्यभर काढणं मुश्किल होणार होतं. मी माझ्या आयुष्याकडून जास्त काही अपेक्षा करत नव्हतो, कारण माझे मित्र आणि दारू, माझा व्यवसाय या पलीकडे माझ्याजवळ जास्त काही शिल्लक राहिलं नव्हतं. या दोनच गोष्टी माझ्यासोबत या क्षणाला होत्या. माझा मित्र संदीप आणि मी शाळेमध्ये असताना खूप चांगले मित्र होतो. आमच्या दोघांची मैत्री आमच्या शाळेमध्ये फेमस होती. जेव्हा संदीपला माझ्या घटस्फोटाबद्दल समजलं तेव्हा त्याला हे ऐकून खूप दुःख झालं. त्याने मला सांगितलं की तो आता अमेरिकेमध्ये आहे आणि कामाचा लोड खूप जास्त असल्यामुळे भारतात तो खूप कमी वेळा येत असतो. तोही खूप मोठा बिझनेसमॅन झाला होता. या पद्धतीने आम्ही दोघं आता एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो होतो आणि आमच्या दोघांमधील बोलणं आता वाढू लागलं होतं. एक दिवस संदीपचा मला व्हॉट्सअप कॉल आला. त्याने मला त्यावेळी सांगितलं की त्याच्या आईची तब्येत खराब झाली आहे. ती सोलापूरमध्ये एकटीच राहते. त्याच्या आईच्या आजारपणामुळे संदीप खूप चिंतेत होता. संदीपने मला सांगितलं की त्याचे वडीलही आता या जगामध्ये नाहीत आणि या गोष्टीला दोन वर्ष झाली आहेत. मग मी संदीपला म्हणालो की मी तुझ्या घरी तुझ्या आईच्या देखभालीसाठी जातो, असंही मी एकटाच असतो. संदीपने थोडा वेळ विचार केला आणि त्याने मला दोन दिवसानंतर त्याच्या घरी जायला सांगितलं, कारण त्याच्या आईला माझा मित्र येत आहे असं सांगायला त्यालाही वेळ हवा होता. आणि काही वेळानंतर संदीपचा फोन आला की त्याने मला त्याच्या घरी जाण्यासाठी सांगितलं होतं. त्याने मला त्याच्या आईचा नंबरही दिला होता. पण एक प्रॉब्लेम होता की मी संदीपचं नवीन घर पाहिलं सुद्धा नव्हतं. त्यामुळे मी त्याच्या आईला फोन केला आणि त्यांना त्यांचं लोकेशन व्हॉट्सअपवर सेंड करायला सांगितलं. माझ्या बॅगमध्ये मला लागणारं जरुरीचं सामान घेतलं, पण मी माझ्या दारूच्या बॉटलला असंच त्यांच्या घरी घेऊन जाऊ शकत नव्हतो. त्यामुळे मी एका कोल्ड्रिंकच्या बॉटलमध्ये दारू भरली आणि माझ्या बॅगमध्ये ठेवून दिली. मग मी काकींच्या घरी जाण्यासाठी कॅब बुक केली. कॅब आल्यानंतर मी त्यांच्या घरी गेलो. घराजवळ पोहोचल्यानंतर मी संदीपच्या आईला फोन केला, कारण त्या दरवाजाच्या समोर येऊन उभ्या राहाव्यात आणि मी त्यांना ओळखू शकू. मी तिथे पोहोचल्यानंतर काकी मी सांगितल्याप्रमाणे दरवाजाजवळ उभ्या होत्या. त्यामुळे त्यांची आणि माझी भेट लगेच झाली. मी त्यांना बघताच ओळखलं. मी काकींना म्हणालो, तुम्ही थोडा आराम करा, मी सगळं काही बघेन. हे सगळं सांगूनही माझ्या मित्राची आई माझ्यासाठी किचनमधून पाणी घेऊन आली आणि मला पाण्याचा ग्लास देत म्हणाली, बाळा तू उगीचच त्रास करून घेत आहेस, मी सगळं काही मॅनेज करेन. मग मी काकींना म्हणालो, काकी असं नका बोलू, मला काही त्रास होणार नाही. जर संदीपने मला अगोदर सांगितलं असतं तर मी तेव्हाच इकडे आलो असतो. तसंही मी माझ्या घरामध्ये एकटाच राहतो, त्यामुळे मी माझ्या घरामध्ये दिवसभर बोरच होत असतो आणि इकडे आल्यानंतर मला तुमची सेवा करायला आवडेल आणि यापेक्षा चांगली गोष्ट कोणती असेल. मग काकी मला म्हणाल्या, बाळा तू एकटाच का राहतोस?
तुझ्या घरातली सगळी मंडळी कुठे आहेत आणि तू तर लग्न केलं होतंस, तुझी बायको कुठे आहे? मग मी काकींचं हे बोलणं मध्येच थांबवत काकींना म्हणालो, काकी तुम्हाला भूक लागली असेल, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येतो. यावर काकी मला म्हणाल्या, माझं जेवण झालं आहे. मी त्यांना आराम करण्यासाठी सांगितलं आणि स्वतः किचनमध्ये जाऊन स्वतःसाठी जेवण घेतलं. मग काकींनी मला माझी रूम दाखवून त्या त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. मग मी डायनिंग टेबलवर जेवण लावलं आणि जेवण करत असताना टी व्ही बघू लागलो. मी दारूची बॉटलसुद्धा घेतली होती. मला जेवण करत असताना प्यायची सवय होती. मी माझं जेवण आणि पिणं एन्जॉय करत मस्त टी व्ही बघत होतो. तेवढ्यात काकींच्या रूममधून काहीतरी पडल्याचा आवाज आला. मी बघण्यासाठी त्यांच्या रूमकडे धावत गेलो आणि पाहिलं की काकी काहीतरी शोधत होत्या. मी काकींना विचारलं, काकी काय झालं, मी तुम्हाला काही मदत करू शकतो का? मग काकी म्हणाल्या, नको, मी माझं बाम शोधत आहे कारण माझं डोकं खूप दुखत आहे. मग मी काकींना म्हणालो, ते सगळं सोडा, माझ्याजवळ बाम आहे, तुम्ही झोपून घ्या, मी तुमच्या डोक्याला बाम लावून देतो. हे बोलून मी माझ्या बॅगेतून बाम घेतला आणि काकींच्या रूममध्ये गेलो, जिथे काकी आपल्या अंथरुणात झोपल्या होत्या. मग मी काकींना म्हणालो, काकी सरळ झोपा, मी तुमच्या डोक्याचा मसाज करून देतो. मग काकी मला म्हणाल्या, तू एवढा त्रास करून घेत आहेस. मग मी काकींना म्हणालो, प्लीज काकी, तुम्ही जर मला तुमचा मुलगा मानत असाल तर मला या कामासाठी थांबवू नका. हे बोलत मी माझ्या बामची बाटली उघडली आणि त्यांच्या डोक्याला लावू लागलो. काकी मला सारखं सारखं म्हणत होत्या, तू माझ्यासाठी एवढा त्रास करून घेऊ नको, तू आराम कर. पण मी त्यांचं ऐकलं नाही. नंतर त्यांनी मला काही बोलायचं सोडून दिलं. त्या एकदम शांत झाल्या होत्या. काही वेळानंतर मी शांतता भंग केली. मी त्यांना विचारलं की काकी तुम्हाला नक्की काय झालं आहे? तर त्यांनी मला सांगितलं, काही नाही, बस थोडं डोकं दुखत आहे, थोडीशी कमजोरी आहे आणि शरीर पूर्ण दुखत आहे आणि मला काल चक्करसुद्धा आली होती. चार दिवस झालं आमच्या घरातली कामवाली देखील आली नाही आणि हे सगळं मी चुकून संदीपच्या बायकोला सांगितलं. मग मी काकींना म्हणालो, तुम्ही किती लकी आहात, कारण तुम्हाला एवढी चांगली सून मिळाली आहे, परदेशी राहूनही तुमची पूर्णपणे काळजी घेते. त्या म्हणत होत्या की त्या तुम्हाला तिकडेच कायमचं बोलवत आहेत, पण तुम्हीच तिकडे जायला तयार नाही. मग काकी मला म्हणाल्या की मी पुढच्या महिन्यात जायचा विचार करत होते, पण माझ्या या आजारी शरीरासोबत मी तिकडे जायला नको म्हणत आहे. मग काकी मला हे बोलत असताना म्हणाल्या, मंगेश तुझ्या हातामध्ये काहीतरी जादू आहे. मग मी म्हणालो, नाही काकी, मी तर फक्त तुम्हाला आराम मिळावा म्हणून हा सगळा प्रयत्न करत आहे. काकींच्या बोलण्यातून हे जाणवत होतं की काकींना मी मसाज केल्यामुळे खूप बरं वाटू लागलं होतं. त्या खूप रिलॅक्स फील करत होत्या. त्यानंतर काकींनी मला पुन्हा तोच प्रश्न विचारला, तुझी बायको कुठे आहे? ती तुझ्याजवळ राहत नाही का? काकींचा तो प्रश्न ऐकून मी काही वेळ शांतच बसून राहिलो. माझ्या घटस्फोटाचा विषय निघाल्यानंतर माझ्या भूतकाळातल्या सगळ्या आठवणी ताज्या झाल्या होत्या. माझे डोळे भरून आले होते. मागे वळून त्यांनी माझ्या डोळ्यातले अश्रू पाहिले. मग मी काहीच न बोलता तिथून उठून निघालो.
आणि किचनमध्ये जाऊन बिअर पिऊ लागलो. बिअर पिल्यानंतर मी परत एकदा काकींजवळ गेलो. काकी तशाच बसून राहिल्या होत्या. काकी मला म्हणाल्या, काय झालं मंगेश? अजूनही माझा गळा भरून आला होता. मला काकींना सगळं काही सांगायचं होतं, पण माझ्या तोंडून शब्द निघायच्या ऐवजी माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मग काकींना म्हणालो की तुम्ही या सगळ्या गोष्टींना सोडा, मी आता एकटाच आहे आणि माझ्या एकटेपणातच मी खूप सुखी आहे. आणि मी परत एकदा काकींच्या डोक्याची मालिश करू लागलो. मी म्युझिक चालू केलं, त्यामध्येही फक्त प्रेमच व्यक्त होत होतं. काकींनी हे सगळं बघूनही काहीच प्रतिक्रिया दिली नाही. मला हे अजिबात अपेक्षित नव्हतं की काकींनी मला तसंच सोडून द्यावं. मला असं वाटत होतं की काकींनी माझ्या मनातलं सगळं काढून माझं मन हलकं करावं. मला आता दारूची नशा चढली होती. मी नशेमध्ये होतो, त्यामुळे मी जास्त काही रिएक्ट केलं नाही. मला आता झोप येऊ लागली होती, म्हणून मी माझ्या रूममध्ये निघून गेलो आणि झोपी गेलो. आणि मला संध्याकाळीच जाग आली. काकींची तब्येत आता कालपेक्षा जरा बरी वाटू लागली होती. त्यांनी मला घरीच जायला सांगितलं, पण मी माझ्या घरी गेलो नाही, कारण संदीपने मला दोन दिवस तिकडेच राहायला सांगितलं होतं. मी दोन दिवसांपर्यंत काकींच्याच घरी राहिलो. या दोन दिवसामध्ये माझी आणि काकींची खूप चांगली मैत्री झाली होती. संदीपला याबद्दल काहीच माहिती नव्हतं. मला माझ्या एकटेपणात संदीपची आई एक मैत्रीण म्हणून मिळाली होती. या दोन दिवसांमध्ये मी माझ्या घडलेल्या भूतकाळातल्या सर्व घटना काकींना सांगितल्या. त्यामुळे माझं मन खूप हलकं झालं आणि दोघांचाही एकटेपणा आता दूर झाला होता. आता मी काकींना अधूनमधून भेटायला जात असतो आणि आम्ही दोघे एकमेकांसोबत खूप गप्पा गोष्टी करतो. तर मित्रांनो, मित्र हा वयाने लहान किंवा मोठा नसतो. तो फक्त मित्रच असतो की ज्याच्याजवळ आपण आपल्या मनातल्या भावना व्यक्त करू शकतो.